नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये गाव पातळीवर नियोजन करण्यासाठी सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करणं हे अत्यंत आवश्यक आहे. हा सूक्ष्म नियोजन आराखडा बनवायचा आहे प्रत्येक गावाने. आता तो आराखडा कसा बनवायचा, त्यात नेमक्या कोणत्या बाबींवर आपण भर द्यायचा आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. हा आराखडा बनवण्याकरता आपण जो घटक मानलेला आहे तो आहे आपलं गाव आणि ग्रामपंचायत. या आराखड्याला ग्राम कृषी संजीवनी समितीच्या मार्फत तसंच ग्रामसभेमार्फत आपण अनुमोदन घेणार आहोत. उपविभागीय कृषी अधिकारी यांच्यावर या संपूर्ण प्रकल्पाची जबाबदारी राहणार आहे. ते आराखड्याचं नियोजन करतील आणि वेळापत्रक तयार करतील. 7 दिवसांची प्रक्रिया आहे. याबद्दल आपल्याला ते अवगत करणार आहेत. या सर्व प्रक्रियेची सुरुवात कशी होणार आहे ते आता आपण बघूया. आपण सर्वजण सदस्य आहात ते ग्राम कृषी संजीवनी समितीचे. त्यामध्ये सरपंच आहेत, उपसरपंच आहेत आणि इतर शासकीय कर्मचारीही आहेत. यांचं प्रशिक्षण घेऊनच आपण या आराखड्याला सुरुवात करणार आहोत. कारण आराखड्यातली जी कामं आपल्याला करायची आहेत ती आपणा सर्वांना माहीत असणं हे अपेक्षित आहे. आता हे करताना समिती सदस्यांना आणि आपला आराखडा तयार करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांना आपण प्रशिक्षण देणार आहोत, तेही आपल्या गावामध्ये. त्यामध्ये काही प्रशिक्षित लोक असतील. हा आराखडा बनवण्याकरता आपल्या गावातील जे युवक आहेत त्यांचा सहभाग देखील अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून आपण त्यांची स्वयंसेवक म्हणून निवड करणार आहोत. आणि त्याबरोबरच माहितगार लोक जे आपल्या गावामध्ये आहेत, ज्यांना अनेक वर्षापासून आपल्या गावाच्या शेतीबद्दल माहिती आहे, इथल्या हवामानाबद्दल माहिती आहे आणि शेतीबद्दलचे काय प्रश्न आहेत तेही चांगले माहीत आहेत, तर त्यांचाही आपण एक संसाधन गट तयार करणार आहोत. आणखीन महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यासाठी आपण आराखडा बनवणार आहोत ते अत्यल्प, अल्पभूधारक शेतकरी, महिला शेतकरी, अनुसूचित जाती जमातीतील शेतकरी, भूमिहीन व्यक्ती, त्याचबरोबर महिला बचत गट, शेतकरी गट किंवा उत्पादक कंपनी त्यांचाही आपण सहभाग घेणार आहोत. आणि या संकलित माहितीच्या आधारे आपण गावचा आराखडा बनवायला सुरुवात करणार आहोत. ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया फार महत्त्वाची आहे. यासाठी पूर्वतयारी म्हणून 3 दिवसांचं एक प्रशिक्षण सर्व लोकांना देणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्या गाव समूहाशी संबंधित सरपंच आहेत, सदस्य आहेत, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, पशुधन सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, रोजगार सेवक, कृषी मित्र या सर्वांचा सहभाग यामध्ये असणार आहे. कृषीताई त्यातला एक महत्त्वाचा घटक असणार आहे. त्यामुळं कृषीताई देखील प्रशिक्षणामध्ये असणार आहे. आणि या प्रशिक्षणानंतर आपल्या गावातील ज्यांना स्वयंसेवक म्हणून आपण निवडणार आहोत त्या स्वयंसेवकांना 2 दिवसांचे प्रशिक्षण देऊन त्यांना कशा प्रकारे आराखडा बनवायचा, कोणती माहिती घ्यायची याबद्दल सांगणार आहोत. 7 दिवसांची ही आराखड्याची प्रक्रिया असून या प्रक्रियेमध्ये वातावरण निर्मिती तयार करणं हे फार महत्त्वाचं काम आहे. जसं की आपण सगळेजण एकत्र बसून गावामध्ये प्रकल्प समजावून घेण्यासाठी जमलो आहोत आणि आपण 3 ते 4 तास किंवा 5 ते 6 तास यावर चर्चा करून मार्गदर्शन घेणार आहोत. असा आराखडा तयार करताना देखील गावातल्या सर्व लोकांना कळलं पाहिजे की आपल्या गावामध्ये अशा प्रकारची प्रक्रिया सुरू होणार आहे किंवा हा आराखडा बनणार आहे. म्हणून ही वातावरण निर्मिती म्हणजे जसं की मशाल फेरी, प्रभात फेरीच्या रूपात करणं गरजेचं आहे.
नियोजन करताना आपण गावाचे झोन तयार करणार आहोत. त्या विविध भागांमध्ये गावाची माहिती संकलित करण्याचं काम करण्यात येणार आहे. त्यासाठी विविध नकाशांचा वापर आपण करणार आहोत. ज्यांच्यासाठी आराखडा बनवणार आहोत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्याला आपण लक्षगट चर्चा असं म्हणतो. आणि आपल्या गावात जी पीक पद्धत आहे ती पीक पद्धत कशी आहे, त्यामध्ये काय समस्या आहे, यांचं विश्लेषण करणं हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्याचबरोबर एका गावात जे अनेक भाग असतात त्याला आपण झोन म्हणतो. त्यामध्ये उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम असे काही भाग असतील. त्यात पाणी येणारे भाग कोणते आणि मग नाला कोणत्या भागातून वाहणार, अशी झोनची पाहणी करण्यासाठी आपण शिवार फेरी करणार आहोत. शिवार फेरीमध्ये आपल्या लक्षात येईल की कोणत्या झोनमध्ये जमीन कशी आहे, त्याची पीक पद्धत कशी आहे, गावच्या कोणत्या भागात पाणी साठवण्याची जलसंधारणाची योजना झालेली आहे, पूर्वी काही प्रकल्प राबवले गेले आहेत का, विहिरी कुठं आहेत, नाले कसे वाहत आहेत, या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला शिवार फेरीच्या वेळेला करायचा आहे. त्यानंतर आपण पाण्याचा ताळेबंद करणार आहोत आणि मग आपण जलसंधारणाच्या उपाययोजना, पिकाचा आराखडा बनवणार आहोत. या माहितीमध्ये महत्त्वाच्या चार गोष्टी आहेत. 1, गावामध्ये कोणत्या प्रकारची पीक रचना आहे. 2, गावामध्ये कोणत्या प्रकारची जलसंधारणाची कामं झालेली आहेत. 3, गावाची लोकसंख्या काय आहे. आणि 4, गावाची पशुधन संख्या किती आहे. अशी चार प्रकारची माहिती भरली की ताळेबंद तयार करू शकतो. आता ताळेबंद तयार झाला की जलसंधारणाची कामं प्रस्तावित करता येतात. ही कामे जी प्रस्तावित करणार आहोत त्या प्रस्तावित कामांचे नकाशावर नियोजन करणार आहोत. या गावाचा एक विशेष नकाशा आपण बनवणार आहोत. या नकाशावर आधी झालेली कामं आणि पुढे करावयाची कामं एकाच ठिकाणी आपल्याला दिसतील आणि दाखवताही येतील. की प्रक्रियेच्या शेवटच्या दिवशी ग्रामसभेसमोर हा आराखडा ठेवायचा आहे. ग्रामसभेसमोर आराखडा ठेवताना पहिल्यांदा ग्राम कृषी संजीवनी समितीने चर्चा करून हा आराखडा ग्रामसभेपुढे मांडायचा आहे. त्यामुळं या आराखड्याची मांडणी करणं हे अतिशय आवश्यक आहे. एकदा ही मांडणी झाली की पाणलोटाच्या आधारे एकूण कामांचं नियोजन आणि मग गाव समूह नियोजन होईल. आणि हे नियोजन अंतिम करण्याकरता ग्राम कृषी संजीवनी समितीचे सदस्य, कृषी सहाय्यक, प्रशिक्षक, कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञ, उपविभागीय कृषी अधिकारी असतीलच. त्यांच्याकडून हा आराखडा अंतिम करणं सोपं जाईल. मंजुरीनंतर त्या आराखड्यानुसार आपल्या गावामध्ये प्रकल्पाची विविध कामं करायची आहेत. आता शेतकऱ्यांच्या मध्ये जाणीव जागृती होणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे.